तेरबद्दल एक गाणं से मराठीमा तुम समजे ते थोडक समजे, थोडाक जण थोडाक जण नाही समजे. मी गीत गाव आहे. सजवा हो सजवा धरती मातेला, जीवनाचा धोका टाळण्याला. हे बाई जीवनाचा धोका टाळण्याला. सजवा हो सजवा धरती मातेला, जीवनाचा धोका टाळण्याला. हे बाई जीवनाचा धोका टाळण्याला. घनदाट जाळी गेली हरवून, घनदाट जाळी गेली हरवून. प्राणी पक्षी सारे गेले पडून, लाकूड मिळेना झोपडीला. हे बाई लाकूड मिळेना झोपडीला. सजवा हो सजवा धरती मातेला, जीवनाचा धोका टाळण्याला. हे बाई जीवनाचा धोका टाळण्याला. ती पान मिळेना वनात, रोगराई धावून आली हो घरात. रोगराई दूर करण्याला, हे बाई रोगराई दूर करण्याला. सजवा हो सजवा धरती मातेला, जीवनाचा धोका टाळण्याला. हे बाई जीवनाचा धोका टाळण्याला. धरणीच्या अंगात पडली हो आग, पाऊस कमी झाले वाढवी हो ढग. वेळेवर पाऊस पाडण्याला ग, हे बाई वेळेवर पाऊस पाडण्याला. सजवा हो सजवा धरती मातेला, जीवनाचा धोका टाळण्याला. हे बाई जीवनाचा धोका टाळण्याला. लहान लहान रोपे वाढवा हो शान, उजाड जंगल कर नंदनवन. झाडाशी नात जोडायला, हे बाई झाडाशी नात जोडायला. सजवा हो सजवा धरती मातेला, जीवनाचा धोका टाळण्याला. हे बाई जीवनाचा धोका टाळण्याला. लावा लावा झाडे दुसऱ्या बांधावर, पडित शेती उजळ माळावर. फुलं फुलांनी शोभण्याला, हे बाई फुलं फुलांनी शोभण्याला. सजवा हो सजवा धरती मातेला, जीवनाचा धोका टाळण्याला. हे बाई जीवनाचा धोका टाळण्याला.